श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 40. सर्वस्वाचे दान केले तर अपमृत्यू टळेल. श्री महाराजांच्याकडे अक्षरशः हजारो लोक येऊन जात. त्यापैकी काही लोक रामाच्या पुढे पैसे, फळे, वस्त्रे, वस्तू, दागिने किंवा ग्रंथ असे काहीतरी ठेवीत. काही लोक श्री महाराजांच्या समोर ठेवीत, पण काही लोक आईसाहेबांना खण, लुगडी, एखादा दागिना इत्यादी वस्तू देत असत. रामापुढे ठेवलेले व स्वतःसमोर आलेले जे काही असेल ते थोड्या वेळाने श्री महाराज कोणास तरी देऊन टाकीत. परंतु आईसाहेब मात्र आपल्याला आलेल्या वस्तू सांभाळून ठेवीत. 5-10 वर्षाच्या काळामध्ये त्यांच्याजवळ अशा वस्तूंनी 2 मोठ्या ट्रंका भरल्या. ही गोष्ट श्री महाराजांच्या लक्षात येऊन बरेच दिवस झाले होते. लोक जसे आपल्याला आपण न मागता देतात तसे आपण देखील आप्त इष्टांना आणि गरीब लोकांना ते मागत नसता आपल्या जवळच्या चांगल्या वस्तू द्याव्यात असे श्री महाराजांनी 1-2 वेळा सुचवले. तरी आईसाहेबांनी तिकडे लक्ष दिले नाही. एकदा आईसाहेबांना सपाटून ताप आला. त्यामध्येच त्यांना पुष्कळ खोकला होऊन छातीच्या दोन्ही बाजू भरल्या. त्यांना श्वास घेण्यास त्रास सुरू होऊन अवस्था जरा कठीण वाटू लागली. त्यांनी श्री महाराजांना 2 बोलावणी पाठवली. तेव्हा ते आले. प्रथम श्री महाराजांनी त्यांना रामाचे तीर्थ पाजले. नंतर त्यांना खाली घोंगडीवर निजवले आणि मग बोलले, हे बघ, आता तुझा नेम नाही, म्हणून तुझ्याजवळ जे सर्व साठवून ठेवले आहेस ते गरीब स्त्री पुरुषांना दान देऊन टाक. इतके बोलूनच ते थांबले नाहीत, तर भटजींकडून संकल्प सांगून त्यांनी आईसाहेबांच्या हाताने उदक सोडवले. त्यांच्या ट्रंका स्वतः उघडून त्यातील शालू, शेले, जरीची लुगडी, खण, दागिने, चांदीची भांडी इत्यादी सर्व वस्तू गावातील गरीब सुवासिनींना व पुरुषांना आपल्या हाताने श्री महाराजांनी वाटून टाकल्या. अंगावरच्या एका वस्त्राशिवाय काहीही त्यांनी शिल्लक ठेवले नाही. थोड्या वेळाने श्वास लागून त्यांची शुद्धी गेली. तेव्हा श्री महाराज जाण्यास उठले व जाता जाता बोलले, ती मोकळी झाली की तिला पलंगावर ठेवा. लोकांचा समज असा झाला की 5 मिनिटांनी आईसाहेबांचा प्राण जाणार आणि तो गेला की त्यांना उचलून पलंगावर ठेवावे अशी श्री महाराजांची इच्छा आहे. परंतु श्री महाराज तेथून गेल्यानंतर 5-10 मिनिटांनी एक जोराची उबळ आली. त्याबरोबर त्यांचा प्राण जाण्याऐवजी त्यांना ओकारी होऊन पुष्कळ कफ पडला.
लगेच श्वास कमी होऊन त्या शुद्धीवर आल्या. त्यांना घाम येण्यास सुरुवात होऊन ताप कमी होऊ लागला. लोकांना श्री महाराजांच्या शब्दाचा अर्थ आता नीट ध्यानात येऊन त्यांनी त्यांना पलंगावर निजवले. आईसाहेब पूर्ण शुद्धीवर आल्यावर समोर पडलेल्या रिकाम्या ट्रंका बाजूला सारताना झालेला आवाज ऐकून त्यांना बरे वाटले नाही. त्या शुद्धीवर आले असून त्यांचा ताप उतरण्याच्या मार्गावर आहे हे श्री महाराजांना कळल्यावर ते म्हणाले, जगामध्ये घडणारे सर्व अपमृत्यू टाळता येण्यासारखे असतात. त्याला 2-3 उपाय आहेत. एक उपाय असा की मरणोन्मुख माणसावरून लहान मूल ओवाळून टाकतात. याने तो मनुष्य जगतो खरा, पण ते मूल तडफडून मरते. हा अघोरी उपाय आहे. दुसरा उपाय म्हणजे मरणाऱ्या माणसासाठी इतर कोणी अगदी मनापासून मरायला तयार होणे. मुलासाठी आई किंवा बाप, नवऱ्यासाठी बायको किंवा मालकासाठी नोकर आपला प्राण देतात. हा उपाय आहे खरा, पण इतके प्रेम सहसा आढळत नाही. तिसरा उपाय म्हणजे आपल्या देहासकट सर्वस्वाचे दान करणे हा होय. घरदार, पैसा अडका, भांडीकुंडी आणि आपला देह देखील भगवंताला अर्पण केला तर अपमृत्यू टळतो. दानामध्ये मोठी शक्ती आहे, पण ते योग्य ठिकाणी व योग्य हेतूने झाले पाहिजे. पुढे आहे माझे घे आणि तुझे मला दे. एकदा आईसाहेब सोवळ्यात असताना एक 9 वर्षाची मुलगी त्यांना शिवली. तेव्हा एकदम रागावून रांडे शिवलीस का म्हणून तिच्यावर त्या ओरडल्या. आईसाहेब आपल्याला रांड म्हणाल्या, आपण विधवा होणार म्हणून ती मुलगी रडू लागली. दिवसभर जेवण खाण नाही, रडणे थांबेना. तेव्हा रात्री 8 वाजता कोणीतरी हे श्री महाराजांना सांगितले. तेव्हा त्या मुलीला अत्यंत प्रेमाने जवळ घेऊन त्यांनी तिला पुन्हा पुन्हा विचारले, बाळ काय झाले, तुला कोणी काही बोलले का? तेव्हा त्या मुलीने सर्व हकीकत सांगितली. त्यावर श्री महाराज हसले आणि म्हणाले, एवढेच ना, जा आंधळीला जाऊन सांग की माझे तू घे आणि तुझे मला दे, म्हणजे तर जेवशील की नाही. त्या मुलीने त्याप्रमाणे केले व मग ती पोटभर जेवली. श्री महाराजांच्या साध्या शब्दात केवढा अर्थ होता हे सांगायला नको. पुढे आहे रामाजवळ काय मागाल. एकदा श्री महाराज थोरल्या राम मंदिरात बसले होते. अंतरंगातील 5-10 मंडळी समोर होती. सर्वांकडे पाहून श्री महाराज म्हणाले, समजा तुम्हाला राम भेटला आणि काहीतरी माग असे म्हणाला तर तुम्ही काय मागाल? कोणी काही बोलेना. तेव्हा श्री महाराजच बोलले, मी माझी जाणीव, मीपणाची जाणीव नाहीशी कर असे मी मागेन. मीपणाची जाणीव परमार्थात फार घात करते, ती नाहीशी झाल्याशिवाय परमार्थात प्रगती होणार नाही.
पुढे आहे प्रापंचिक लोक कसे दिसतात. पंढरपूरला असताना एक दिवस संध्याकाळी महाराज चंद्रभागेच्या काठी उभे होते. बरोबर आप्पासाहेब भडगावकर, दिवाणसाहेब, नीलकंठ बाबा, विष्णुपंत कात्रे वगैरे मंडळी होती. आप्पासाहेब विनोदाने म्हणाले, महाराज, प्रापंचिक लोक आपल्याला कसे दिसतात? श्री महाराज म्हणाले, का बरे, चांगले दिसतात. स्नान, संध्या, भजन, पूजन, जप, देवपूजा वगैरे सगळे ही मंडळी करतात, पण ते बोलणे तेवढेच राहिले. दुसरे दिवशी गावात काही लोक दारू पिऊन झिंगून बरळत रस्त्याने चालले होते. त्यांना पाहून श्री महाराज मंडळींना म्हणाले, हे लोक तुम्हाला कसे दिसतात? आप्पासाहेब म्हणाले, दारूच्या धुंदीत बेशुद्ध होऊन चालले आहेत. यावर श्री महाराज चटकन बोलले, खऱ्या साधूला प्रापंचिक लोक असेच दिसतात. पुढे आहे भगवंताचे नाम सर्व दुरितांचा नाश करते. रामनवमीचा उत्सव नुकताच संपला होता. सप्ताहामध्ये जागरण करून व इतर कामे करून मंडळी अगदी थकून गेली होती. संध्याकाळी 4 वाजता मंदिरासमोर श्री महाराज सर्व मंडळींसह बसले असता भाऊसाहेब फॉरेस्ट म्हणाले, महाराज, उत्सवामध्ये प्रत्येकाला पुष्कळ श्रम होतात, याचा प्रत्यक्ष फायदा काय होतो? प्रश्न ऐकून सर्व लोक हसले, पण श्री महाराज म्हणाले, भाऊसाहेब, तुमचा प्रश्न बरोबर आहे. कोणत्याही देवाच्या उत्सवाचा मुख्य हेतू हा की आपल्याला त्याचे स्मरण अधिकाधिक व्हावे. भगवंताचे स्मरण हे भगवंताच्या प्राप्तीसाठीच करायचे असते, परंतु भगवंताचे नाम सर्व प्रकारच्या दुरितांचा नाश पण करते. यावर भाऊसाहेब पुन्हा बोलले, महाराज, असे कोणाचे तरी पाप नाहीसे करून दाखवा. श्री महाराज म्हणाले, रामाच्या इच्छेने लवकरच तसे घडेल. या संवादानंतर 4 दिवसांनी भाऊसाहेब जवळगीकर या नावाचे गृहस्थ सहकुटुंब गोंदवल्यास आले. जवळगीकर हे निजामच्या राज्यात करोडगिरीच्या नाक्यावर अधिकारी असून चांगले श्रीमंत होते. त्यांना बरेच दिवसापासून पंडू रोगाची व्यथा असल्याने पथ्यावर जगावे लागे आणि वयाला 50 वर्षे झाली तरी मूल बाळ झाले नाही. त्यांच्या कुटुंबाचे नाव गंगाबाई असे होते. ही बाई मोठी उदार व सात्विक होती, परंतु संतती नसल्यामुळे नेहमी दुःखी कष्टी असे. श्री महाराजांचे नाव ऐकून हे कुटुंब गोंदवल्यास आले होते. त्यांची सर्व परिस्थिती ऐकून श्री महाराज त्या दोघांना म्हणाले, तुम्ही पुष्कळ दिवस रजा घ्या आणि येथेच राहा. मंदिरामध्ये पडेल ते काम करा, मिळेल ते अन्न रामाचा प्रसाद म्हणून खा आणि सर्व काळ रामाचे नाम घ्या. राम काय करतो ते आपण बघू. श्री महाराजांच्या सांगण्यावर विश्वास ठेवून त्या नवरा बायकोनी सेवा व जप करण्यास आरंभ केला. नवऱ्याने सकाळी मंदिर झाडून काढावे, रामाची काकड आरती व नंतर पूजा करावी, भजन करावे, पोथी वाचावी आणि राहिलेला वेळ रामनाम घेण्यात घालवावा. बायकोने मंदिर सारवून काढावे, मंदिरासमोर सडा घालावा, रांगोळी घालावी, ओढ्यावरून पाणी आणावे, लोकांना जेवायला वाढावे आणि राहिलेला वेळ रामनाम घेण्यामध्ये घालवावा.
नवऱ्याने सर्व पथ्य सोडून दिले आणि बाजरीची भाकरी व आमटी खाण्यास सुरुवात केली. महिना दीड महिना गेल्यावर त्याची प्रकृती आपोआप सुधारण्याच्या मार्गास लागून त्याचा फिक्केपणा कमी झाला. काही दिवसांनी गंगाबाई गरोदर राहिली. दोघांनाही मोठा आनंद झाला. योग्य वेळी ती प्रसूत झाली व तिला मुलगा झाला. परंतु मुलाचे पाय वाकडे होते. ते पाहून श्री महाराज म्हणाले, भाऊसाहेब, अजून दुरिताचा शेष आहे, हरकत नाही. मी जप नेमून देतो, तो मनापासून करावा. राम हेही नाहीसे करील. श्री महाराजांनी नेमून दिलेला जप नवरा बायकोने न चुकता केला आणि त्यांच्या मुलाचे पाय हळूहळू सरळ होत गेले. त्यांना निरोप देत असताना श्री महाराज भाऊसाहेब फॉरेस्ट यांना मुद्दामून बोलले, पाहिले ना भाऊसाहेब, नामाची सत्ताही अशी आहे. पण नाम घेऊन प्रापंचिक सुख मागणे म्हणजे कामधेनू मिळत असता ती टाकून गाढव मागण्यासारखे आहे. नामाने प्रत्यक्ष भगवंत घरी येत असता पैसा, लौकिक किंवा संतती जर आपण मागितली तर ते दुःखालाच कारण होते. पुढे आहे, रामाचा प्रसाद बाधेल ही शंका तुम्हाला येते तरी कशी? कर्नाटकात चिंतामणी भट नावाचे एक सात्विक दशग्रंथी वैदिक विप्र होता. त्याला भयंकर पोटदुखी जडली. केव्हा तरी तो थोडेसे अन्न खाई, पण ते खाल्ले की त्याला त्याचा पोटशूळ उठे आणि त्याला प्राणांतिक वेदना होत. अनेक प्रकारची औषधे व अनेक तऱ्हेचे उपाय करूनही त्याला काही उपयोग झाला नाही. उलट दुखणे जास्तच वाढले आणि दूध पिऊन तो दिवस काढू लागला. असा काळ चालला असता त्याने श्री महाराजांचे नाव ऐकले. लगेच तो गोंदवल्यास जाण्यास निघाला. लांबचा प्रवास संपवून चिंतामणी भटजी गोंदवल्यास दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास आला. त्या दिवशी कोणीतरी रामाला नैवेद्य केला असल्याने जेवणास उशीर झाला होता. जेवायची पाने मांडून तयार होतात इतक्यामध्ये भटजी श्री महाराजांच्या दर्शनास आले. तेव्हा ते म्हणाले, बरे झाले तुम्ही अगदी वेळेवर आला आहात. चला स्नान करून पानावर बसा. ते ऐकून चिंतामणी म्हणाला, महाराज क्षमा करा, पण अन्नाशी माझे वैर आहे. लोकांचा प्राण अन्ना वाचून जातो, पण माझा प्राण अन्न खाल्ले तर जातो. मला भयंकर पोटशूळ आहे. रात्रंदिवस मी दुःख भोगीत असतो. 4-8 दिवसातून मी केव्हा तरी जेवतो. भटजीचे बोलणे ऐकून श्री महाराज हसले व बोलले, आहो, हे माझ्या घरचे अन्न नाही. हा रामाचा प्रसाद बाधेल ही शंका तुम्हाला येते तरी कशी? रामाच्या प्रसादाला दोष नाही. तुम्ही पोटभर जेवा, भिवू नका. श्री महाराजांनी इतके सांगितल्यावर चिंतामणी भीत भीतच पानावर बसला आणि मनात म्हणाला, आज आपण पोटभर जेवावे, काय होईल ते होऊ दे. मी मेलो तर साधूजवळ मरेन, त्यातही माझे कल्याण होईल.
4-6 दिवसांचा भुकेलेला आणि इतका लांब प्रवास करून आलेला चिंतामणी भराभर जेवू लागला. इतकेच नव्हे तर श्री महाराजांनी त्याला आग्रह कर करून खूप जेवायला घातले. आता पोट दुखेल, मग पोट दुखेल म्हणून वाट पाहणाऱ्या चिंतामणीची निराशा झाली, कारण त्या दिवसापासून त्याचा शूळ थांबला तो कायमचाच. पुढे आहे स्वतःला विसरणे म्हणजे समाधी होय, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.